च्या विरोधामध्ये आपण दिल्लीला भेट दिली आणि दिल्लीमध्ये देखील आता भारतीय जनता पार्टी सरकार आलेलं आहे. तुम्ही काय सांगाल त्या अनुषंगाने?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून मारकडवाडीच्या विषयानं देश हादरून गेला, राज्य हादरून गेलं. निवडून आलेल्या आमदारच्या मतदारसंघामधील गावानं ज्याही पद्धतीनं या EVM असेल किंवा निवडणूक आयोग असेल यावरती जो ठपका ठेवलेला होता आणि आमदार निवडून आलेला असतानासुद्धा ते गाव अपमानित झालेलं होतं, तसाच तालुकाही अपमानित झालेला होता आणि त्याचा उद्रेक झाला आणि या उद्रेकानं अनेक प्रश्न निर्माण केले आणि या प्रश्नाचं गाठोडं घेऊन मी इलेक्शन कमिशनला दिल्लीमध्ये भेटलो. इलेक्शन कमिशननं भेट नाकारली. आमचे जे काय प्रश्न आहेत, आम्ही दिलेलं मत गेलं कुठं याची पडताळणी करून द्या. आमच्या 5 गावामधील किमान धानोरेसह तुम्ही फेर मतदान घ्या, बॅलेटवरती घ्या. आणि तांत्रिक दृष्ट्या मी अभ्यास केल्यानंतर त्या EVMमध्ये ही लाईट थोड्याच वेळासाठी आतली पर्ची दाखवण्यासाठीच का जाळली जाते, त्याला काळी ग्लास का लावलेले आहे, मग ती लाईट कायमस्वरूपी का ठेवली जात नाही? ती पत्रिका प्रिंट होणारी, ती तुटून खाली पडणारी किंवा दुसरा मतदार आल्यानंतर तिथं ती पत्रिका स्टँड उभी आहे का खाली पडलेली आहे हे अंधार पडल्यामुळे दिसत नाही. आणि मग तुम्हाला बाहेरची लाईट जर तुम्ही VVPATच्या वरती लाईट लावायची नाही, ती खिडकीचा उजेड त्याला चालणार नाही. तुम्ही असे अनेक नियम केलेले आहेत. शिवाय आम्ही BUला मत दिल्यानंतर ते CUला जायला पाहिजे, ते CUला न जाता मध्ये VVPATला जाते आणि VVPAT त्याला कमांड देते, पुन्हा CUला जाते आणि मग CU आम्हाला डिस्प्ले करून दाखवते. ही सिस्टीम 2014 साली नव्हती, 19 साली नव्हती, 17 म्हणजे ज्या 8 आवृत्त्या निघालेल्या आहेत त्यातल्या 4 आवृत्त्यामध्ये या इलेक्शन मॅन्युअलमध्ये हे नाही. आणि मग जे आम्ही प्रश्न विचारतोय त्याचं उत्तर निवडणूक आयोगाकडं नाही. निवडणूक आयोग निरुत्तर काय? निवडणूक आयोग यावरती बोलत का नाही? ही देशातली सर्वात मोठी मारकडवाडीची घटना आहे, याचं स्पष्टीकरण का करत नाही? निवडणूक आयोगाला आमच्या हातामध्ये ती प्रिंट झालेली पत्रिका आमच्या हातानं टाकल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा विकास त्यात खुंटतो. त्यांनी विकास केला आहे, त्यांनी चांगली राज्य चालवले, देश चांगला चालवला आहे, तर ती पेटी विकासानं भरून निघेल ना.
पण त्या पर्चीला आमचा हात लागला की भारतीय जनता पार्टी गळे एवढी बुडून जाते आणि आमचा हात नाही लागला की कमळ असं फुलून चिखलातनं वर येतंय. म्हणजे ही कसली जादूची पेटी आहे. जे VVPATच्या वरती जी टोपी बसवलेली आहे त्यामध्ये प्रोग्रॅमिंग आहे, टाईम आणि डेट सेट आहे, त्यामध्ये पॅटर्न सेट आहे. आणि अशा पद्धतीनं BUला मतदान केल्यानंतर बॅलेट युनिटला ते VVPATला कनेक्टेड, VVPAT ठरवतं आहे किती किती पत्रिका अंधारात सोडायच्या, ब्लॅक काचच्या आतमध्ये सोडायच्या. तुमच्या आतल्या लाईटनं तरी हँग होत नाही ते VVPAT. मग आतली लाईट तुम्ही ते मतदान संपेपर्यंत का चालू ठेवत नाही? माझा हा सवाल आहे इलेक्शन कमिशनला. आणि तुम्ही आमच्या प्रश्नाची उत्तरं का देत नाही? आणि यासाठी येणाऱ्या आठवड्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही लोकसभेचे आणि विधानसभेचे 5-5, इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे तुम्हाला सगळे CCTV footage बघायला 360 वर्ष लागतील, म्हणून आम्हाला फक्त 5च बघायचे आहे आणि आम्हाला फक्त ते 2 तासच बघायचं आहे, त्याची तर काय अडचण आहे. आणि ते पण देत नाही, त्याची मागणी केलेली आहे की मला नक्की माहिती आहे की लोकसभेला एका मिनटामध्ये 8 ते 9 लोकांचं पोलिंग होत होतं, तेच विधानसभेला फक्त 3 ते 4 लोकांचं पोलिंग होत होतं. आणि हा दुपटीनं वेळ का? याचं कारण काय होतं? तुम्हाला आम्ही हाताला बटन दाबलं, तुतारीला बटन दाबलं की ते कन्वर्ट करण्यासाठी वेळ लागत होता आणि म्हणून तुम्ही दुपटीनं वेळ घेतला, रांगाच्या रांगा लागल्या, मशीन स्लो चालतायत, बंद पडल्यात, असं लोकांची चर्चा व्हायला लागली. आणि म्हणून आम्ही 46,500 रुपये भरून इलेक्शन कमिशनकडं, जी इलेक्शन कमिशननं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं पैसे भरल्यानंतर कोणालाही EVM आणि VVPAT मिळेल, मग आम्ही पैसे भरलेले आहेत, आम्हाला ते VVPAT हे इलेक्शन कमिशन देत नाही, म्हणून आम्ही सुप्रीम हायकोर्टामध्ये या कोर्टाच्या समोर त्याचं प्रोग्रॅमिंग करून दाखवणार आहे, CCTV फुटेजमधला लोकसभेचा आणि विधानसभेचा फरक दाखवणार आहे. आणि त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही रीट याचिका दाखल करतोय. त्याच्या अगोदर <clears throat> doctor Prakash आंबेडकरांनी सुद्धा त्या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे. ती वेगळ्या मुद्द्यावरती आहे. 76,000 म्हणजे बाप नसलेले मतदार हे फ्लोटिंग आहेत, म्हणजे ते देशभर फिरत राहणार. काल दिल्लीला होते, उद्या बिहारला जाणार, परवा महाराष्ट्रात होते, आणि असे मतदार आहेत. तर या मुद्द्यावरती हायकोर्टामध्ये या दोन्ही गोष्टीचा त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनला उत्तर द्यावं लागेल. अन्यथा नाही उत्तर दिलं तर हायकोर्ट हे राज्य बरखास्त करेल. कारण ह्या सरकारमध्ये इतके भयानक भारतीय जनता पार्टीमध्ये पॉप्युलर लोक आहेत, 1.5-1.5 लाखांनी निवडून येतात. काय भयानक त्यांची विकास आहे, लोकप्रियता आहे, काय ते माप नाही. आणि यासाठी या कोर्टांना सुद्धा पाठबळ मिळावं, कोर्टाच्या सुद्धा पाठीमागं कोणतर उभा आहे ही कोर्टाची सुद्धा भीती जावी. निवडणूक आयोगाला सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जो भाजप दडलेला आहे तो बाहेर निघावा, यासाठी काही सामाजिक संस्था मुंबईमधल्या तिस्ता शेडवाळकर असतील, कोळसे पाटील असतील, बाटलीवाला असतील, फिरोजभाई असतील, हे सगळ्यांनी सुप्रियाताई आणि आदित्य ठाकरे आणि काही काँग्रेसच्या मंडळींच्या नेतृत्वाखाली मारकडवाडी ते मुंबई 19 फेब्रुवारी ते 8 मार्च हा लॉंग मार्च काढायचा. तो माळशिरसहून निघेल, नातेपुते मार्गे फलटणला जाईल, बारामती जाईल, शिरूर जाईल, दौंड जाईल, हडपसर जाईल, अशा सगळ्यामध्ये रोज संध्याकाळी त्या ठिकाणी मोठ्या सभा होतील. आणि ह्या लोकांच्या मनामध्ये जे खदखद आहे याला कुठंतरी त्या शिवाजी पार्कवरती वाट मोकळी करून द्यावी. आणि आज जे मरण दिल्लीचं झालं आहे, काल हरियाणाचं झालं, मध्ये महाराष्ट्राचं झालं, ते उद्या बिहारचं होणार आहे, परवा UPचं होणार आहे. यासाठी ममता बॅनर्जीपासून अखिलेश यादवपर्यंत सगळे जे 36 पार्टीचे लोक आहेत त्यांना राहुल गांधीसह या शिवाजी पार्कवरती बोलवावं आणि या जनतेच्या मनातल्या आक्रोशाला त्या ठिकाणी वाट मोकळी करून द्यावी. निवडणूक आयोगामध्ये दडलेला हा भाजप बाजूला काढावा आणि इथल्या न्यायव्यवस्थेच्या पाठीमागं सुद्धा कोणीतरी उभा आहे ही ताकद त्या ठिकाणी दाखवावी, असा या सगळ्याचा उद्देश आहे. 2 दिवसामध्ये याचं सगळं तारीखवार ठरेल आणि या राज्यामधल्या सगळ्यांना ज्यांनी भारतीय जनता पार्टीला मत दिलं आहे त्यांनी घरात बसा, 2-2 कुलपं लावून बसा. पण ज्यांनी कुणी या महाविकास आघाडीला मत दिलेलं आहे त्याच्यामध्ये हात असेल, तुतारी असेल किंवा मशाल असेल, त्या सगळ्यांनी शिवाजी पार्कवरती यावं असं आवाहन सगळे नेते मंडळी करतील. आणि ज्यांना ज्यांना वाटतंय की आम्हाला हे सरकार पाहिजे होतं, आम्ही यांना मत दिलं आहे, ते सगळे शिवाजी पार्कवरती धडकतील. अशा पद्धतीचा एक प्लॅन या सरकार घालवण्यासाठी आखला जातोय आणि 2 दिवसामध्ये त्याचं चित्र स्पष्ट होईल.